नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, टाइम्स नाव आणि नवभारत यांच्याकडनं एक ओपिनियन पोल आलेला आहे आणि या ओपिनियन पोलमध्ये कुणाला किती जागा मिळू शकतात याचा अंदाज बांधला जातोय. टाइम्स नाव आणि नवभारतचं ओपिनियन पोल सध्या समोर आलेला आहे. पंच्याण्णव ते एकशे पाच जागा या भाजपला या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळू शकतात असा हा पोल सांगतोय. भाजपला एकशे पाच, एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेला चोवीस आणि अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला बारा जागा मिळतील असं या टाइम्स नाव आणि नवभारत टाइम्सच्या ओपिनियन पोलनुसार सांगितलं जात आहे. तर मंडळी, शिंदे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला एकोणावीस ते चोवीस जागा मिळण्याची शक्यता अंदाज वर्तवला जातोय. टाइम्स नावचा हा सर्वे आहे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला एकोणावीस ते चोवीस जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ सात ते बारा जागा मिळण्याचा अंदाज या टाइम्स नाव आणि नवभारत टाइम्सच्या ओपिनियन पोलनुसार सांगितलं जात आहे. सात ते बारा जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय टाइम्स नाव यांच्या सर्वेनुसार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सात ते बारा जागा, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला एकोणावीस ते चोवीस जागा आणि भाजपला पंच्याण्णव ते एकशे पाच जागा मिळण्याचा अंदाज टाइम्स नावने वर्तवलाय. त्याचबरोबर काँग्रेसला बेचाळीस ते सत्तेचाळीस जागा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत मिळण्याचा अंदाज टाइम्स नावचा आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला सव्वीस ते एकतीस जागा मिळण्याचा अंदाज टाइम्स नावच्या सर्वेमध्ये वर्तवला जातोय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला या ओपिनियन पोलनुसार अकरा ते सोळा जागा मिळण्याचा अंदाज आहे. टाइम्स नाव यांनी केलेला हा सर्वे आहे आणि तो नुकताच प्रसिद्ध झाला आहे. ओपिनियन पोलमध्ये राज्यातील चाळीस ते बेचाळीस जागांवरती अत्यंत चुरशीच्या लढती होणार आहेत. अत्यंत चुरशीच्या लढती या मॅक्झिमम मराठवाड्यात होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. टाइम्स नाव आणि नवभारत टाइम्सचा ओपिनियन पोल आलाय. भाजपला पंच्याण्णव ते एकशे पाच जागा मिळण्याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. तर मंडळी, या ओपिनियन पोलनुसार भाजप, शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या महायुतीला पुन्हा एकदा सरकार स्थापन करता येऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. भाजप म्हणजेच युती ही सरकार स्थापन करण्याच्या दिशेने अगदी काठावरती असेल असं सांगितलं जात आहे टाइम्स नावच्या सर्वेनुसार. तर मंडळी, या सं संपूर्ण सर्वेच्या बाबतीत भाजपला एकशे पाच, शिंदेंना चोवीस, दादांना बारा, काँग्रेसला सत्तेचाळीस, ठाकरेंना एकतीस तर पवारांना सोळा जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला जातोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची घडामोड अशी घडणार आहे की मनोज जरांगे पाटील हे उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. सरकारने आपलं म्हणणं मान्य केलं नाही तर आपण उमेदवार देणार असं देखील ते म्हणाल्यात. तशा मीटिंग्स देखील सुरू झालेल्या आहेत. काही मंडळी हे आपल्या उमेदवारीचा अर्ज घेऊन अंतरवाली सराटीकडे निघालेले आहेत. तर मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार घोषित केले आणि त्यांचे उमेदवार किती निवडून येऊ शकतात तुम्ही कमेंट्समध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.